तर मित्रांनो, आणखीन आमची इथे जर बघितलं, इथे स्वराज त्याच्या बेलाच्या डॉलबरोबर बसलेला आहे, इथे दिव्या बसलेले आहे, तसंच इथे दुर्वा बसलेले आहे. आणखीन यांनी इथे ही गिफ्ट बेला खेळत आहे. ॲक्च्युली दुर्वा आणखी बेलामध्ये भांडण होत आहे आणि खूप सारा वाद होत आहे त्यांना. आणखीन आणखीन तसं पाहायला गेलं तर अं, बेलाने परत हा ड्रेस ओपन केलेला आहे. बेला, ए बेला, ए बेला, आता एक तिला दे, एक हिला दे, मग भांडणं होते चालू. तर मित्रांनो, बेलाने ॲक्च्युली, अरे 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 अरे, गोंधळ झाला, गोंधळ नाही करायचा, गोंधळ नाही करायचा. तर दिव्या दिदी इथं गोंधळ सोडवायला लागलेले आहे. अरे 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 अरे, असे, अरे अरे, डॉलसाठी त्यांच्या भांडणं झालेले आहे, भांडणं चालू आहेत. तर तर ऐका ऐका, तर दुर्वा, दुर्वाला एक छोटी डॉल द्या. दुर्वा बाळा, ही दुर्वा दिदी आपली, हा दुर्वार बाळ आहे आपल्या सोबत. आणखीन आणखीन बेला, बेलाला सगळं, बेला आता भांडत आहे त्यांच्याबरोबर आणि दुर्वा आणि बेला पळत आहे एकमेकाच्या पाठीमागं. आणखीन हा गोंधळ वेगळ्याच लेवलला चाललेला आहे. आणखीन बघितलं तर अं, ही अशीच भांडणं चाललेली आहे.
केक आणि
आणखीन अं, तर असा गोंधळ आहे. तर बेला, बेल्या, ये इकडे इकडे घेतलेले आहे मोठे ये. तर इथं अनुष्का दिदी आणि अं, बेलाच्या मम्माचा यांचा हा कसला गोंधळ लावलेला आहे, या जबरदस्त गोंधळ आहे इथे.
फोटो काढा ना असा.
हा, तर इथे फोटो सेशन आता होणार आहे. आणखीन अं, आणखीन अं, अरे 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 अरे, मार नको. काय रे बाबा, गोंधळ सगळा. ए बल्या, अगं थांब की तू, आपले दीदी दीदी आहे रे, आपलं बाळ आहे ते.
हे बघ मी.
हा, ते बघ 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 कसं ते घेते.
हा, छान आणले अनुष्का.
है ना, मला पण आवडलं.
तर अशा पद्धतीनं
तू इकडं बस मधी,
अं,
तिच्या साईडला तू बस. शिनू, इथं बस. ए पोरी.